नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दार्शनिक MPSCच्या प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. मी अक्षय कदम. सो गाईज, आपण आज हे नीतिशास्त्राच्या पेपरचं डिस्कशन कंटिन्यू करूयात आणि याच्यामध्ये आपण नैतिकतेचे पैलू किंवा नीतिमत्तेचे सार, नीतिमत्तेचे निर्धारक हा टॉपिक बघत आहोत. सो या टॉपिकमध्ये आपण गांधीवादी नीतिशास्त्र बघत आहोत आणि त्याच्यामध्ये मग गांधींच्या मते नीतिशास्त्राचे अजून एक 7 निर्धारक जे आहेत, 7 आणि त्यांनी दिलेला 7 सामाजिक पापे हा कन्सेप्ट आपण बघणार आहोत. तर ही जी 7 सामाजिक पापे म्हणजेच नीतिमत्तेचे एक निर्धारकच आहेत, याच्यावरून ठरवू शकता की ती गोष्ट नैतिक आहे का अनैतिक आहे. सो आपण नियामक नीतिशास्त्र, प्रमाणित मानदंडक नीतिशास्त्र हा टॉपिक बघतोय आणि त्याच्यामध्ये आपण कर्तव्यवादी नीतिशास्त्र आणि कर्तव्यवादी नीतिशास्त्रामधला लास्ट थिअरी गांधीवादी नीतिशास्त्र आणि त्याच्यातला लास्ट पॉइंट, ओके, तो आपण बघणार आहोत. तो म्हणजे 7 सामाजिक पापे ही गांधींनी काय संकल्पना दिलेली. Okay, so 7 social sins or 7 dangers to human virtues, okay, or 7 social evils. त्याला बरेच वेगवेगळी नावं दिलेली गांधीजींनी. सो गांधीजींच्या मते 7 सामाजिक पापे, 7 सोशल सिन्स. गांधीच्या मते मानवी सद्गुणांना 7 धोके, okay, 7 dangers to human virtues. किंवा अजून नाव आहे गांधींच्या मते सामाजिक हिंसेची 7 मुळे, की समाजामध्ये जी सोशल व्हायलन्स होतो सोशल लेवलला, ओके, ते सामाजिक हिंसा जी होणार आहे त्याची 7 कारणं. सो सामाजिक हिंसेची 7 कारणे, ओके. आणि सो हे तीन टॉपिक म्हणजे टॉपिक एकच आहे, हे तीन त्याला नाव आहेत. सो तुम्हाला क्वेश्चन काही येईल की what are the dangers to human virtues, असा जर क्वेश्चन आला की सद्गुणांना कुठल्या गोष्टीपासून धोके निर्माण होऊ शकतात, तर हे 7 धोके डायरेक्ट लिहून टाका स्टार्ट टू एंड. किंवा गांधींच्या मते सामाजिक हिंसेची 7 मुळे, की समाजामध्ये हिंसा वाढण्याची 7 कारणे सांगा, तरी 7 पापे लिहून टाकायची. किंवा गांधीच्या मते 7 सामाजिक पापे. आता ही 7 सामाजिक पापे काय आहेत ते पुढे सांगतो, पण सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की तुम्हाला ज्या अर्धा पेपरमध्ये केस स्टडी येणार आहेत ना, त्या केस स्टडीमध्ये 7 केस स्टडी आहेत सपोज, तर त्यातल्या 4-5 केस सॉरी एखाद दुसरी केस स्टडी तरी ह्या 7 प्रिन्सिपलपैकी एखादी असू शकते की ज्याच्यामध्ये हे 7 पापे जे त्यांनी सांगितले त्यातला एखादा दुसरा इश्यू इन्व्हॉल्ड असू शकतो आणि त्याच्यामुळे तुम्ही ती आयडिया लिहू शकता. सो ओव्हरऑल आपल्याला आता काय करायचंय की आत्तापर्यंत आता फक्त उदारमतवाद राहिलाय जॉन लॉकचा. सो स्टार्ट टू एंड आत्तापर्यंत आपण एवढे थिंकर बघितलेत ना, ओके, की आपण सगळ्या ज्या थिअरीज बघितल्यात सगळ्या तुम्हाला थिअरी स्कॅन करायच्यात. ओके, मग वस्तुनिष्ठ, व्यक्तिनिष्ठ, Then निरपेक्ष, सापेक्ष, सद्गुण आधारात मध्ये ॲरिस्टॉटलचे विचार, प्लेटो, सॉक्रेटिस, ते सगळं स्कॅन करायचं. आणि तसंच मग तुमचे कर्तव्यवादामध्ये कांच्या तीन गृहीतके, प्रिन्सिपल ऑफ युनिव्हर्सॅलिटी, निरपेक्ष आदेश सिद्धांत, हे सगळे कन्सेप्ट. आणि मग गांधींमध्ये आला की गांधींची पूर्ण थिअरी अप्लाय करत जायचं की ह्या केस स्टडीमध्ये काय लिहू शकतो. ओके, उदात्त गुणांचा विकास करून हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो का, मीन्स एंडचं रिलेशन आहे का, trusteeship of wealth, trusteeship of knowledge हा कन्सेप्ट वापरू शकतो का. ओके, गांधींचे डिसेंट्रलाइज इकॉनॉमी वगैरे ह्यांनी काय सोल्युशन निघू शकतं का, इथे लिगॅलिटी मोरॅलिटीचा काय इश्यू आहे का. ओके, ती trusteeship of wealth, trusteeship of knowledge संकल्पना इथे वापरू शकतो का. ओके, नंतर गांधींच्या स्वराजमध्ये डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर करून हा प्रॉब्लेम किंवा केस स्टडी ॲड्रेस होऊ शकते का, अंत्योदयाची जी संकल्पना आहे ती मी वापरू शकतो का, नाही तर मग हे सात सामाजिक पापे स्कॅन करत जायची आणि ह्याच्यातून कुठला मी काही विचार तिथे ॲड करू शकतो का, करू शकते का. ओके, या अँगलनी तुम्ही ते सगळं स्कॅन करायचं. सो असे 201 प्रिन्सिपल मिळतील तुम्हाला, त्यातले फक्त अर्धा केस स्टडीशी लिंक करायचे आहेत, तुमचं काम झालं. सो सुरुवातीला मी सांगितलं येलो पेजेसवर ह्या सगळ्या टर्म्स, सगळे सिद्धांत, हे सगळे कीवर्ड्स, त्यांचे इंग्लिश मिनिंग कंटिन्यू लिहित जा. असे 200-250 कीवर्ड्स तुम्हाला मिळाले पाहिजेत. सो इथेच तुम्हाला अजून 7 कीवर्ड तसे मिळणार आहेत. ओके, सगळी त्याची लिस्ट बनवत जा. सो ही 7 सामाजिक पापे, 7 dangers to human virtue: wealth without work, pleasure without conscience, knowledge without character, business without ethics, science without humanity, religion without sacrifice, politics without principles. Okay, so चारित्र्याशिवाय ज्ञान, मानवतेशिवाय विज्ञान, नीतत्वांशिवाय राजकारण, कष्टाशिवाय संपत्ती, विवेकाशिवाय आनंद, त्यागाशिवाय न करता धर्म आणि नैतिकतेशिवाय व्यापार, कॉमर्स विदाउट मोरॅलिटी. आता हे जे 7 प्रिन्सिपल काय आहेत, एक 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 आपण बघत जाऊ. सो बेसिकली चारित्र्याशिवाय ज्ञान म्हणजे इंडियामध्ये आता खूप मेजर मोठा इश्यू आहे, बऱ्याच वेळा मी डिस्कस केला आहे, पुढेही मानसशास्त्रात आपण डिस्कस करणार आहोत की इंडियामध्ये आपल्याला फक्त नॉलेजेबल लोक आहेत, कॅरेक्टर्स नाही. IQ आहे, EQ नाही. ओके, ज्ञान आलं, ओके, नैतिकता नाही, किंवा शिक्षण काय झालं म्हणतात, नुसते लिटरेट झाले. Okay, there is a rise of literacy but no corresponding growth in education. Okay, so लिहिता वाचता यायला लागलं पण शिक्षण काय आलं नाही. ओके, सो लिटरसी आली, एज्युकेशन नाही, IQ आला, EQ नाही, नॉलेज आलं, कॅरेक्टर नाही, सायन्स माहिती ज्ञान आलं, ओके, पण तुमचा जो विजडम जे म्हणतो, ओके, इन्फॉर्मेशन आली, नॉलेज आलं, पण विजडम, ओके, ते विकसित नाही झालं, बुद्धी, विवेक बुद्धी नाही विकसित झाली. Then मानवतेशिवाय विज्ञान म्हणजे सायन्स. आता हा प्रिन्सिपल तुम्हाला जेव्हा एसे मध्ये पण परत कामाला खूप येतो, पण इथे पण ही आयडिया आपल्याला बघायची की सायन्समध्ये science is just a technology, just a process. सायन्सला भावना नसतात, सायन्सला मूल्य नसतात. आपण हे बघितलंय, नीतिशास्त्राचा एक शास्त्र म्हणून अभ्यास करावा का नाही विज्ञानासारखा, त्याच्यामध्ये की विज्ञानासारखा अभ्यास केला तर ते मूल्यविरहित असणार आहे. ओके, आणि गांधींचं तेच म्हणणं होतं की सायन्स मूल्यविरहितच असतं. Okay, science is without humanity. आणि त्या वैज्ञानिकाचं काम आहे की त्याच्यामध्ये ह्युमॅनिटी इनबाईब करणे, ह्युमॅनिटी ॲड करणे आणि ते सायन्सला अजून ह्युमॅनिटी साईज करणे. ओके, आणि जर science is a means for an end, humanity's welfare. आणि सायन्स जर ह्युमॅनिटी डिवाइड करून काम करू लागलं तर हे सायन्सच माणसावर उलटेल आणि माणसाच्या मानव संस्कृतीचा जास्त विध्वंस, ऱ्हास करेल. त्याच्यानंतर नीती तत्वांशिवाय राजकारण, पॉलिटिक्स विदाउट प्रिन्सिपल. आज जे चाललंय सगळं, ओके, जे सांगितलं लिगॅलिटी मोरॅलिटीच्या टॉपिकमध्येच की कसं पॉलिटिक्समध्ये कुठली नैतिकता, प्रिन्सिपलच राहिले नाहीयेत, सगळं पॉलिटिक्स विदाउट प्रिन्सिपल्स ज्या प्रकारे काम करतंय. त्यानंतर कष्टाशिवाय संपत्ती, वेल्थ विदाउट वर्क. ओके, पैसा कमवा पण प्रत्येकाने आपल्या कष्टाने कमवला पाहिजे. जे मी सांगितलं गांधींचा विचार की बापाची संपत्ती पण तुमची नाही, 10% फक्त त्याची तुम्हाला मिळली पाहिजे. प्रत्येकाने जोही पैसा संपत्ती कमवायची ना आपल्या हिमतीवर, आपल्या मेहनतीने. आणि अपरिग्रह अस्तेयमध्ये सांगितलेलं आहे कुठलीही गोष्ट that you don't deserve but you have it or you possess, तो पापच आहे. आणि त्यामुळे संपत्ती पण फक्त कष्टाने आली पाहिजे, आणि नाही आली कष्टाने तरी त्या संपत्तीची मग किंमत राहत नाही, आणि ज्यांनी कष्टाने कमवली नाही तो टिकूही शकत नाही. Okay, if you doesn't respect the wealth. त्याच्यानंतर विवेकाशिवाय आनंद, की विवेकाशिवाय म्हणजे तुमचा प्लेजर विदाउट कॉन्शियन्स. सो आनंद घ्या. आणि आता तुम्हाला असे इतके जे जादा उदाहरण मिळतील की गांधींचे 7 विचार एवढे रिलिव्हंट आहेत आज समाजाला की मध्येच इंस्टाग्रामवर रील होती की एक माणूस सायकलवर आपला गरीब माणूस चाललाय काम करून घरी, दोघं बाईकवर जाऊन त्याच्या तोंडावर तो काय त्याला होता स्मोक उडवतात त्या बॉटलमधून आणि रील बनवत असतात. हे जे आहे की असा विकृत गोष्टीतून आनंद मिळवणे, दुसऱ्यांवर माझ्या आनंदाचा काय परिणाम होईल हे न बघणे. आणि आपण नीतिशास्त्रात सगळ्यात पहिलाच प्रिन्सिपल बघितलेला, whatever you do should not be at the cost of society. पहिले तर तुमचे आनंद कॉन्शियसली घ्या, त्याच्यातून कुणाला दुसऱ्याला दुःख मिळता कामा नये. सो कन्सिडरेट, कॅल्क्युलेटेड मॅनरनी तुम्ही तुमची आनंद भोगले पाहिजेत. आणि ह्या विवेक बुद्धीशिवाय जर आनंद जोही घेत असाल त्याचा समाजावर खूप हिंसक परिणाम होऊ शकतो. आणि तुमच्याही वर्च्यूजला it can be dangerous. आणि त्याग न करता धर्म, रिलिजन विदाउट सॅक्रिफाईस, की कुठलाही सॅक्रिफाईस न करता, त्याग न करता, ओके, तुम्ही धर्म पाळणे म्हणजे नुसते कर्मकांड करणे, धर्मासाठी धर्म. आणि मग गांधी म्हणले असा धर्माचं आचरण करत असाल की ज्यात तुम्ही कुठल्याही स्वतःच्या अहंकाराचा सगळ्याचा त्याग नाही करत. एक खरा साधू तुम्हाला बनायचा असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट काही भिक्षा मागावी लागते. भिक्षा मागण्यामागं लॉजिक काय की जेव्हा तुम्ही भिक्षा मागून खाता ना, अहंकार तुमच्यात राहू शकत नाही. ओके, कारण अहंकार डिस्ट्रॉय, जेव्हा भीक मागून खाणे म्हणजे अहंकाराचा पूर्ण नाश, आणि अहंकारी मनुष्य का सर्वनाश कर देत आहे, danger to human virtue. Okay, कृष्णांना माहित होतं हा दुर्योधन एवढा अहंकारी आहे की 5 गाव मागितले तरी तो देणार नाही.
ओके, फक्त इश्यू एवढाच होता ना, उद्या युद्ध झाले तर पांडवांना कोणी दोषी धरू नये आणि दुर्योधनाला मी 5 गावं पण मागितलेली, त्यांनी तोही द्यायला तयार नाही झाला. सो अहंकार कसा विनाश करतो, डेंजर टू ह्युमन वर्च्यू. आणि त्यामुळे रिलिजनमध्ये तुम्ही ह्या गोष्टींचा अहंकार, स्वतःची जात, धर्म, इगो, स्टेटस, क्लास हे सोडत नाही ना तोपर्यंत तुम्ही कधीही धर्माचं पालन करू शकत नाही, अध्यात्म तुम्ही पाळू शकत नाही. वेदांतामध्ये मी सांगितलेलं तुम्हाला आधीच, वेदांतामध्ये की एकमेकाच्या पाया पडतात, लहान मोठा जात धर्म काही बघितलं नाही जात नाही. जेव्हा प्रत्येकजण एकमेकाच्या पाया पडतात, एक हायेस्ट लेवल ऑफ इक्वॅलिटी वेदांतामध्ये जे आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही ह्या सर्व गोष्टींचा त्याग करचाल तोच खरा धर्म. So religion without sacrifice is sin. आणि मग तुम्ही नुसतंच ह्या गोष्टींचा त्याग न करता धर्म पाळत असाल ना, तर गांधीचं जे म्हणणं होतं, you will become active in religion, okay, but inactive in the you will be active in the temple but inactive in the religion. So तुम्ही मंदिरात जाण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टी धार्मिकदृष्ट्या नुसतं प्रोटोकॉल की मंदिर, मस्जिद, चर्चमध्ये जाणार एकदम ऍक्टिव्ह होणार, सगळं जाऊन बिऊन सगळे नियम फॉलो करा, ओके, कमांडमेंट्स फॉलो करा, कर्मकांड करा, ओके, पण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कधीही धार्मिक आध्यात्मिक बनू शकणार नाही. आणि नैतिकतेशिवाय व्यापार, कॉमर्स विदाउट मोरॅलिटी. कुठलंही बिझनेस ट्रान्झॅक्शन करताना फेअरनेस, जस्टिस हा एकच प्रिन्सिपल पाहिजे. ओके, जे पण तुम्ही ट्रेड करताय, बिझनेस करताय, okay, by the end of the transaction सगळ्या पार्ट्या ज्या इन्व्हॉल्ड आहेत ना त्यांचा फायदा झाला पाहिजे. ओके, सो त्याचा पण त्यांनी खूप छोटं, खूप क्लासिक एक सॅम्पल गांधींनी उदाहरण दिलेलं. सिम्पल उदाहरण गांधींचं काय म्हणणं होतं की तुम्ही माझा क्लास लावला, ओके, आणि तुम्ही मला पेमेंट केलं, ॲपेक्स ॲपनी कंपनीने आपलं शेअर कट करून घेतला, ओके, तुम्ही हे क्लासेस बघितले, by end of the transaction I am happy with the money I got, okay, Apex company is happy with the money they got, okay, and you are happy with the information, knowledge you got. So by the end तुम्ही सॅटिस्फाय आहात, तुम्हाला जी कोचिंग मिळाली, मी सॅटिस्फाय आहेत, मला जे पैसे मिळाले, आणि ट्रान्झॅक्शनमध्ये दोघं सगळे हॅप्पी आहेत, ओके, तरच ते नैतिक व्यवहार झाला. ओके, आणि कुठलाही व्यवहार हा फक्त एकाच पॅरामीटरवर की त्याच्यातल्या इन्व्हॉल्ड सगळ्या पार्ट्यांनी should come out fairly, फायदा झाला पाहिजे, आणि नैतिकतेशिवाय व्यापार. ओके, पण कॉमर्स विथ मोरॅलिटी गांधींनी जो कन्सेप्ट दिलेला तो खूप नॅरो अँगलनी होता. त्या काळी त्या कॉर्पोरेट गव्हर्नन्स एवढा विकसित टॉपिक नव्हता, पण आत्ता कॉर्पोरेट गव्हर्नन्स खूप ॲडव्हान्स टॉपिक आहे. कॉर्पोरेट गव्हर्नन्समध्ये खूप हाय लेवल थिअरीज आहेत. ओके, आणि सो आपल्याला सेपरेटली तो सिलेबसमध्ये टॉपिक आहे कॉर्पोरेट गव्हर्नन्स. त्याच्यामध्ये मग एक कंपनी चालवताना, कॉमर्स करताना किंवा बिझनेस करताना तुम्हाला किती काय काय अजून पॅरामीटर बघावे लागतात ते मी तुम्हाला तिथं शिकवेन. मग त्याच्यामध्ये बरेच पॅरामीटर आहेत, जसे की तुमचं काय त्याला म्हणतो corporate social responsibility, triple third party ethics, CSRचा जो कन्सेप्ट आहे, okay, then being equal opportunity employer, okay, corporate citizenship, okay, triple bottom line approach, असे बरेच कन्सेप्ट आहेत, इंटिग्रिटी पॅक्स वगैरे, जे आज मॉडर्न कॉर्पोरेट गव्हर्नन्समध्ये वापरले जातात to ensure ethical business practices. So तिथं तो आपण हाय लेवलला बघायचा. इथं फक्त मी गांधींची बेसिक आयडिया, संकल्पना काय आहे ते तुम्हाला सांगेन. ओके, सो मग आपण आता डिस्कस करूयात जो नेक्स्ट पार्ट आहे गांधींच्या थेरीतले एक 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 ह्या सर्व व्हॅल्यूज बघत जाऊ. सो सगळ्यात पहिला जो टॉपिक आहे, मानवतेशिवाय विज्ञान, सायन्स विदाउट ह्युमॅनिटी.